नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipes Marathi मध्ये. चला आज बनवूया आपण साबुदाण्यापासून रोल. तर बघा, परफेक्ट अशी रेसिपी आहे, एकदम छान आहे. बाहेरून कुरकुरीत आतून मऊ असे हे साबुदाणा रोल बनतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी एक वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तर जसा आपण साबूची खिचडी बनवण्यासाठी भिजवतो तसाच आपण इथं भिजवून घेतलेला आहे. तर बघा, इथं मी एका मोठ्या बाउलमध्ये हा साबुदाणा घेतलेला आहे. तर आता काय करूया, तर याच्यात 2 मीडियम साईजचे बटाटे कुस्करून घालायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने कुस्करून घालायचे. तर इथं मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, तर ते हे असे कुस्करून घातलेले आहेत. आता काय करूया, तर 2 हिरव्या मिरच्या आणि आल्याचा एक तुकडा घेऊन आपण याची पेस्ट बनवून घेऊया. तर बघा, इथं तुम्ही चवीनुसार कमी जास्त मिरच्या करू शकता. जर तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही 3 मिरच्या घालू शकता. तर बघा, इथं याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता ही आपण त्या मिश्रणात पेस्ट घालून घेऊया. तर बघा, इथं मी ती पेस्ट पण घातलेली आहे. आता एक बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि चवीपुरतं मीठ. तर बघा, जर तुम्ही उपवासासाठी जिरे खात असाल तर तुम्ही याच्यात जिऱ्याचा पण वापर करू शकता. तर इथं मी एक अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि बघा, इथं आता मी हे चांगलं असं मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला ते रोल तळताना ते फुटणार नाहीत. तर बघा, अशा पद्धतीने हे चांगलं असं थोडासा जोर लावूनच मळून घ्यायचं, म्हणजे काय होईल तर अजिबात आपले जे रोल आहेत ते फुटणार नाहीत. तर इथं मी एक 5 चमचे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालणार आहे याच्यात. तर शेंगदाणे भाजून त्याचा कूट बनवला होता, म्हणजे मिक्सरला बारीक करून घेतला होता, ते घातले. याने काय होतं तर हे रोल एकदम असे कुरकुरीत आणि भारी होतात. चला तर मग हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर बघा, हे मी मिक्स करून घेत आहे आणि आता याचे रोल बनवून घेऊया. तर बघा, हे एकदम झटपट अशी रेसिपी तयार होते. त्याचबरोबर तुम्हाला काहीतरी वेगळं उपवासासाठी बनवायचं असेल तर हे साबुदाण्याचे रोल एकदमच परफेक्ट रेसिपी आहे. तर बघा, हे चांगलं असं मळून घ्यायचं जेणेकरून ह्याचं बाइंडिंग छान होईल. तर बघा, आता आपण याचे रोल बनवून घेऊया. तर मी एक म्हणजे जितका मुठीत बसेल असा अंदाजाने एक गोळा घेतला, म्हणजे काय होईल तर एकसारखे रोल बनतील. आणि अशा पद्धतीने मी म्हणजे दाब देत देत याला असा रोल बनवून घेतलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, हा एक रोल झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सगळे रोल बनवून घेणार आहे. थोडासा दाब द्यायचा म्हणजे काय होईल तर तळताना फुटणार नाही. तर तुम्ही बघू शकता, इथं मी हे सगळे रोल बनवून घेतलेले आहेत आणि तोपर्यंत मी तेल तापत ठेवलं होतं. तर तेल आता चांगलं तापलेलं आहे. तर आता हे हाय फ्लेम आहे आणि याच्यात मी एक एक करत हे रोल सगळे चांगले असे म्हणजे सोनेरी रंगावरती हे रोल तळून घेणार आहे. तर पहिल्यांदा जेव्हा आपण हे रोल टाकतो ते अर्धा मिनिट तरी काही याला धक्का नाही लावायचा, नाहीतर रोल तुटतील.
चला तर मग हे असं अर्धा मिनिट झाल्यानंतर थोडासा रंग बदलतो. आता इथं बघा हे असं परतवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता एका बाजूला सोनेरी असा रंगसुद्धा आलेला आहे. तर एकदमच भारी असे हे रोल बनतात. तर हे बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आत एकदम मऊ असे असतात. तर याचबरोबर आपण खायला जी चटणी बनवणार आहोत तीसुद्धा आपण इथं बनवणार आहोत. तर त्या चटणीबरोबर तर हे रोल एकदमच छान लागतात. चला तर हे आता सोनेरी रंगावर आता आपण हे भाजून घ्यायचं आहे. एक 2च मिनटं हे भाजणार आहोत. तर इथं बघू शकता छानसा रंग आलेला आहे आणि असे साबुदाण्याचे रोल बनवून तयार आहेत. चला तर आता हे आपण काढून घेऊया. तर एक प्लेट घेतली आणि प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवला आहे आणि हे रोल आपण आता त्याच्यात काढून घेऊया. म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असेल ते टिश्यू पेपर ॲब्सॉर्ब करून घेईल. चला तर मग इथं हे सगळं अशा पद्धतीने मी रोल काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा रंग आलेला आहे आणि रोल तयार आहेत. चला तर आता आपण याचबरोबर खायची जी आपली उपवासाची चटणी आहे तीसुद्धा बनवणार आहोत. तर ती कमीत कमी साहित्यात चटणी बनते आणि हे रोल तुम्ही दह्याबरोबरसुद्धा खाऊ शकता. दह्याबरोबर पण एकदमच भारी लागतात. तर इथं बघा मी चटणी बनवण्यासाठी काय काय घेणार. तर मी इथं हिरवी मिरची एक घेतली आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. ते व्हिडिओत आलेलं नाही त्याबद्दल सॉरी. आणि इथं मी एक 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि इथं मी थोडंसं पाणी घातलेलं आहे बघा. आणि याच्यातच मी आल्याचा तुकडा घालणार आहे थोडासा, यानं टेस्ट खूप भारी येते. आणि हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर बघा मी एवढी पातळ बनवलेली आहे, तुम्ही घट्टसुद्धा बनवू शकता. तर बघा ही चटणी आणि हे रोल तयार आहेत. हे असं याच्यात डीप करायचं आणि खायचं, खूपच छान लागतात. तर तुम्हाला हे रोल कसे वाटले इथं आवाज ऐकू शकता. तर बघा इथं आवाज ऐकू शकता, एकदम कुरकुरीत असा आवाज आहे. तर तुम्हाला हे रोल कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना पाठवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.